एकच पीठ तयार करून बनवूया वर्षभर टिकणारे दोन प्रकारचे पालक पापड. पापडासाठी पीठ तयार करताना पीठ शिजवण्याचीही गरज नाही किंवा पापडासाठी एकही थेंब तेल वापरण्याची गरज नाही. पालकपासून बनवूया मिरगुंड आणि पापड. आपण दोन प्रकारचे इथे पापड एकदम सोप्या पद्धतीने तयार करणार आहोत आणि पीठ तयार करताना पीठ वेगळं वाफवायची सुद्धा गरज नाही. सगळ्या साहित्यांचे अचूक प्रमाण इथे मी सांगणार आहे, ज्याने तुमचे पालक पापड अजिबात बिघडणार नाहीत, कारण आपण एकदम सोपी पद्धत इथे वापरणार आहोत. हे पालकचे पापड आणि मिरगुंड तुम्ही व्हेज असो किंवा नॉनव्हेज असो कशाबरोबरही खाऊ शकता. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पालक पापड तयार करण्यासाठी इथे मी पालकची छोटी जुडी घेतलेली आहे. स्वच्छ धुवून घ्यायची आणि थोडी बारीक चिरून घ्यायची, जेणेकरून ती वाटायला सोपी होईल. पालक किती घ्यावी ह्याचा अंदाज येत नसेल तर मी इथे पालकची प्युरी करणार आहे. ती पालकची प्युरी आपण कपाने मोजूया, म्हणजे तुम्हाला अंदाज येईल. पालक मी इथे मोठी मोठी चिरून घेतलेले आहे, कारण आपल्याला ही वाटायचीच आहे. आणि त्याचबरोबर थोड्या पालकच्या पापडमध्ये तिखटपणा येण्यासाठी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये जितकी पालक पुरेल तितकी घालूया आणि त्यासोबतच 2 हिरव्या मिरच्या घालूया. बाकीची उरलेली पालक आणि मिरची नंतर वाटून घेऊया. आता यात आपण 2 ते 3 चमचे पाणी घालून बारीक अशी वाटून घेऊया. इथे मी वाटताना 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यामुळे पापड तिखट होणार नाहीत, पण पापडला हलकीशी चव येईल, त्यामुळे इथे मिरची नक्कीच घाला. तर इथे मी पालक वाटून घेतलेले आहे. आता कपाच्या मापाने आपण मोजून घेऊया. वाटलेली पालक आपल्याला इथे कपामध्ये घालून घ्यायची आहे. तर इथे अर्धा कप पालकची प्युरी झालेली आहे. आता उरलेली पालक आणि मिरचीसुद्धा वाटून घेऊया. वाटताना पुन्हा आपल्याला इथे पाणी घालायचं नाहीये, जेणेकरून पालकच्या प्युरीमध्ये पाण्याचं प्रमाण जास्त होऊ नये. वाटलेली पालकची प्युरी कपामध्ये घालूया आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये जी पालक लागलेली आहे त्यात 2-3 चमचे पाणी घालून थोडं मिक्स करून घेऊया आणि हे पाणीसुद्धा या कपामध्ये घालून घेऊया. तर इथे पूर्ण 1 कप पालकची प्युरी तयार झालेली आहे. 1 कप पालकच्या प्युरीसाठी किती पाण्याचं प्रमाण लागणार आहे आणि किती पिठाचं ते सुद्धा बघूया, कारण 1 कप पालकच्या प्युरीच्या हिशोबाने तितकंच पाणी आणि आपल्याला पीठ वापरायचं आहे. जास्त पीठ झालं किंवा पाणी झालं तर मग पालकची टेस्ट पापडांना येणार नाही. आता जितकी पालकची प्युरी आहे त्या हिशोबाने इथे आपण घालूया पाणी. तर एक मोठा मी टोप घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पालकची प्युरी घातलेली आहे 1 कप आणि 1 कप प्युरीसाठी इथे मी 1.5 कप पाणी घातलेलं आहे. पापडला चविष्ट करण्यासाठी इथे घालूया 1 मोठा चमचा सफेद तीळ, 1 छोटा चमचा ओवा, 1 छोटा चमचा खसखस आणि 2 चमचे पापडखार.
पापडखार घातल्यामुळे पापड जास्त काळ टिकतात, त्याचबरोबर ते तळल्यानंतर छान हलके फुलके होतात, खुसखुशीत सुद्धा होतात. तर इथे चवीनुसार मीठ सुद्धा घालून घेतलेलं आहे. आता हे टोप जे आहे ते आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. कपाऐवजी तुम्ही इथे एका वाटीच्या साहाय्याने सुद्धा पाणी, पीठ आणि पालक प्युरी मोजून घेऊ शकता. तर इथे आपण हे सर्व साहित्य घातलेले आहे ते मिक्स करून घेऊया आणि झाकण देऊन आपण या पाण्याला एक उकळी येऊ देऊया. पाण्याला उकळी आलेली आहे तर इथे आपण गॅसची फ्लेम कमी करून हे एकदा मिक्स करून घेऊया. तर मी इथे 1 कप पालकची प्युरी आणि 1.5 कप पाणी घातलेलं आहे. तर आपल्याला तेवढंच पीठ घ्यायचं आहे सेम कपच्या मापाने, म्हणजे 2.5 कप तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला 1 कप तांदळाचं पीठ घालून ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतरच पुन्हा दुसरा कप तांदळाचं पीठ घालून ते सुद्धा एकजीव करून घ्यायचं आहे. त्यात गुठळ्या राहता कामा नये. एकदम सर्व पीठ घालायचं नाहीये, नाहीतर ते व्यवस्थित मिक्स होणार नाही आणि त्यात गुठळ्या होतील. तर हे दुसऱ्यांदा घातलेलं पीठ सुद्धा मी छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता अजून अर्धा कप पीठ उरलेलं आहे तांदळाचं, ते सुद्धा घालूया आणि हे सुद्धा एकजीव करून घेऊया. पापडासाठी पीठ तयार करताना पाणी, पालकची प्युरी आणि तांदळाचं पीठ ह्याचं हे योग्य प्रमाण आहे, इतकंच तुम्हाला घालायचं आहे. जर पाण्याचं प्रमाण जास्त झालं तर पीठ एकदम चिकट होईल आणि पाण्याचं प्रमाण कमी झालं तर पीठ कोरडं होईल, त्यामुळे पिठाचा गोळाच तयार होणार नाही. इथे मी पीठ व्यवस्थित एकजीव करून घेतलेला आहे. आता हातावर मी हा गोळा घेतलेला आहे, पाहू शकता एकदम व्यवस्थित तयार झालेला आहे, हाताला चिकटत सुद्धा नाहीये. तर गॅस बंद करून आता हे पीठ आपल्याला 5 मिनिटसाठी झाकण देऊन असंच ठेवून द्यायचं आहे. 5 मिनिट नंतर झाकण काढून हे पीठ आपल्याला एका परातीत काढून घ्यायचं आहे. 5 मिनिट असंच ठेवायचं जेणेकरून हे पीठ आतल्या आत व्यवस्थित शिजून जातं. आता हे पीठ गरम गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला पाण्याचा जास्त वापर करायचा नाहीये, फक्त एकदा हाताला गरज वाटली तर पाणी लावायचं, जेणेकरून हे पीठ हाताला चिकटू नये मळताना. आणि परातीला पण जर मध्ये मध्ये वाटलं की परातीला हा गोळा चिटकतोय तरच हलकंसं पाणी लावायचं. जसं आपण भाकरी करताना पाण्याचा वापर करतो तशा पद्धतीने पाण्याचा इथे वापर करायचा नाहीये. व्यवस्थित इथे पिठाचा गोळा तयार झालेला आहे पाणी न लावता सुद्धा. तर इथे पाणी न लावता हे पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. जर पीठ थोडंसं हाताला चिकटत असेल तरच हलकंसं पाणी लावायचं आहे आणि हे 6 ते 7 मिनिट पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. पीठ चांगलं मळून एकदम मऊ गोळा तयार करायचा आहे, म्हणजे पापड लाटताना पिठाला तडा जायला नाही पाहिजे अशा पद्धतीने पीठ इथे मळून घ्यायचं आहे. तर सर्व पीठ इथे मी मळून घेतलेलं आहे. आता या पिठाचे मी 4 भाग करून घेणार आहे. आता या पिठाचे आपल्याला अशा पद्धतीने हातावर गोळे तयार करून घ्यायचे आहेत आणि हे गोळे आपल्याला वेगळ्या भांड्यामध्ये ठेवून द्यायचे आहेत, जेणेकरून पीठ कोरडं होऊ नये. तर पीठ जर तुम्ही असंच बाहेर ठेवून दिलं तर ते कडक व्हायला लागेल, कोरडं व्हायला लागेल त्यामुळे आपल्याला अशा पद्धतीने एखाद्या भांड्यामध्ये पीठ ठेवायचं आहे आणि वरून झाकण द्यायचं आहे, जेणेकरून त्याला हवा लागणार नाही. पिठाचा एक गोळा मी इथे घेतलेला आहे. तर पापड लाटण्यासाठी या गोळ्याचा आपण लाट्या तयार करून घेणार आहोत. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे एखाद्या पोळपाटवर अशा पद्धतीने पिठाचा रोल करून घ्यायचा आणि आपण ह्याच्या आता लाट्या तयार करून घेणार आहोत. सर्व पिठाचे इथे मी मिरगुंडच तयार करणार आहे, पण तुम्हाला दाखवण्यासाठी इथे मी काही पापडसुद्धा करून दाखवणार आहे. तर सर्वात अगोदर मी मिरगुंड तयार करून घेणार आहे. त्यासाठी मी असे मीडियम साईजचे हे गोळे कापून घेणार आहे. सुरीला थोडा पाण्याचा हात लावायचा, जेणेकरून हे गोळे कट करताना सुरीला पीठ चिकटणार नाही. तुम्हाला जर इथे पापड तयार करायचे असतील तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार हे गोळे लहान मोठे कट करू शकता. तर मी अशा पद्धतीने आता हे पापड करण्यासाठी गोळे तयार करून घेतलेले आहेत. आता हे मी हवाबंद डब्यामध्ये ठेवून देणार आहे, जेणेकरून त्याला हवा लागू नये. सर्वात अगोदर आपण इथे मिरगुंड तयार करून घेऊया. त्यासाठी एक गोळा घेऊन मी तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घेतलेला आहे आणि जसा आपण पापड लाटतो तशाच पद्धतीने पातळ असा हा पापड लाटून घ्यायचा आहे. हे पापड लाटताना खूप जास्त तांदळाच्या पिठाचा वापर करायचा नाहीये. जर पापड चिटकत असेल पोळपाटला तरच थोडं थोडं पीठ घ्यायचं आहे. जास्त पिठाचा वापर केला तर इथे पापड जे आहेत ते एकदम व्हाईट दिसायला लागतात. तर इथे मी एक पापड पातळ लाटून घेतलेला आहे. आता फिरकीच्या साहाय्याने अशा पद्धतीने स्ट्रिप्स कापून घ्यायच्या आहेत, अशा बारीक बारीक. जर तुम्हाला कमी वेळात पटापट हे मिरगुंड तयार करायचे असतील तर हे पिठाचे गोळे थोडे मोठे मोठे बनवा आणि मोठे मोठे पापड लाटून घ्या आणि अशा पद्धतीने हे मिरगुंड तयार करून घ्या, म्हणजे ते पटापट होतील. तर इथे मी मधून सुद्धा एक कट मारून घेतलेले आहे आणि अशा पद्धतीने छान आपले मिरगुंड पालकचे तयार झालेले आहेत. तर एका प्लेटमध्ये काढून घेऊया. हे मिरगुंड तळल्यानंतर खूपच जास्त चविष्ट लागतात. लहान मुलं सुद्धा असा हा पापडचा पदार्थ पाहून खूप खुश होतील. तर आता मिरगुंड तयार झालेले आहेत, तर तशाच पद्धतीने तुम्हाला पापड सुद्धा दाखवणार आहे. तर इथे पुन्हा आपण एक गोळा घेऊन तांदळाच्या पिठामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि आवश्यकतेनुसार एकदम थोडं थोडं पीठ घेऊन पातळ असं हे पापड लाटून घ्यायचं आहे. पापडसाठी तयार केलेले सर्व पिठाचे गोळे लाटून होईपर्यंत जर बाजूला ठेवलेलं पीठ हलकंसं कोरडं झालं तर ते पुन्हा आपल्याला अशाच पद्धतीने हलकंसं हाताला पाणी लावून मळून घ्यायचं आहे. मऊ गोळा तयार होतो आणि पुन्हा रोल तयार करून अशाच पद्धतीने लाट्या तयार करायच्या आहेत. पापडसुद्धा इथे मी एकदम पातळ असा लाटून घेतलेला आहे. तर या एकच पिठापासून आपण दोन प्रकारचे पालकचे पापड तयार करू शकतो. मिरगुंड किंवा पापड तुम्ही जे काही बनवाल ते व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने एखाद्या कपड्यावर सुकायला घालायचं आहे. मी इथे फॅन खाली त्याला सुकवून घेणार आहे. 7 ते 8 तासानंतर हे पापड चांगले कोरडे व्हायला लागतात. तर तुम्हाला इथे उन्हाची सुद्धा गरज नाही.
तरीसुद्धा पापड तुम्हाला वर्षभर चांगले टिकवायचे असतील तर एक दिवस फॅन खाली सुकवा आणि एक दिवस उन्हामध्ये सुकवा. उरलेल्या पिठाचे मिरगुंडसुद्धा मी अशाच पद्धतीने तयार करून घेणार आहे. मी सर्व मिरगुंड तयार करून एक दिवस फॅन खाली सुकवले आणि त्यानंतर दुसऱ्या दिवशी एक ऊन दिलेलं आहे, जेणेकरून हे पापड वर्षभर चांगले टिकावे. तर इथे मी काही 5-6 पापडसुद्धा तयार केलेले आहेत, फक्त तुम्हाला दाखवण्यासाठी. बाकी सगळे इथे मी मिरगुंड तयार केलेले आहेत. तर पूर्ण परातभर हे मिरगुंड तयार झालेले आहेत. तर आपण हे आता तळून बघूया. तेल मी इथे चांगलं गरम करून घेतलेलं आहे. सर्वात अगोदर आपण पापड तळून बघूया. तेल इथे व्यवस्थित गरम करायचं आहे. जर तेल कमी गरम असेल तर पापड छान फुलणार नाही. तर इथे छान आपला पापड फुललेला आहे आणि हलका फुलका असा तयार झालेला आहे. तेल इथे पूर्णपणे निथळवून घ्यायचं, अजिबात हे पापड तेलकट सुद्धा होत नाही आणि एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं. आता आपण इथे काही मिरगुंड सुद्धा तळून घेऊया. तर इथे काही मिरगुंड मी घेतलेले आहेत, ते सुद्धा तेलामध्ये घालूया आणि पटापट आपल्याला हे अशा पद्धतीने हलवायचे आहेत. एकाच जागेवर ठेवायचे नाही, नाहीतर ते व्यवस्थित तळले जाणार नाही. मिरगुंड सुद्धा छान एकदम फुललेले आहेत आणि पापड सारखेच हलके फुलके झालेले आहेत. तर ही मिरगुंड आणि पापड बनवण्याची एकदम सोपी पद्धत आहे, कोणीही इझिली बनवू शकतं. इथे तुम्ही पालकची प्युरी, तांदळाचं पीठ आणि पाण्याचं योग्य प्रमाण घेतलं तर पालकचे पापड जे आहेत ते अजिबात बिघडणार नाहीत. पापड चांगले सुकल्यानंतर ते उघडे ठेवायचे नाहीत, तर हवाबंद डब्यामध्ये व्यवस्थित भरून ठेवायचे आणि त्याला पाण्याचा हात लावायचा नाही, जेणेकरून पापड चांगले जास्त काळ टिकावे. उन्हाळा सुरू होतोय तर उन्हाळी वाळवणामध्ये हे पालकचे मिरगुंड एकदम सोप्या पद्धतीने नक्कीच ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की कळवा. रायगडचे प्रसिद्ध पोह्याचे पापड एकदम सोप्या पद्धतीने कसे बनवायचे आणि सुकवलेली साठवणीची हिरवी मिरची फक्त 2 पदार्थ वापरून तयार केलेला आहे आणि त्याची रेसिपीसुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर या दोन्ही वाळवणीच्या रेसिपीज नक्की जाऊन चेक करा आणि ट्राय करा. उन्हाळा विशेष वाळवणीच्या अजून काही रेसिपीज माझ्या चॅनलवर अपलोड होतील, तर त्या पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि माझ्या सर्व रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वच आवडीने खातील असे छान कुरकुरीत पालकचे मिरगुंड पापड तयार झालेले आहेत एकदम सोप्या पद्धतीने. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि अशाच वाळवणीच्या वेगळ्या रेसिपीजसोबत. धन्यवाद.